नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या ज्या काही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना आहेत, तर आता या सर्व योजनांसाठी शेतकऱ्यांसाठी सरकारने एक Farmer ID म्हणजेच एक फार्मर कार्ड जे आहे ते आणलेलं आहे. तर आता हेच फार्मर कार्ड आहे काय आहे, त्याचा उपयोग कुठे कुठे होणार आहे, हे आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू शेतकरी मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, Farmer ID म्हणजे काय? तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला जसे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा बँक पासबुक किंवा तुमची सातबारा असते, त्याचप्रकारे आता केंद्र सरकार एक युनिक ID number देणार आहे. म्हणजेच तुम्हाला एक कार्ड दिलं जाणार आहे. त्या कार्डवर तुमची PM किसानची योजना असेल, पीक विमा असेल किंवा इतर काही शासनाच्या या शासकीय योजना असतात, या योजनेचा DBTद्वारे तुम्हाला डायरेक्ट लाभ दिला जातो. तर तोच लाभ खूप वेळेस चुकीच्या व्यक्तींना पण मिळतो. जसे की PM किसानमध्ये सातबारा नसतानाही खूप जणांना PM किसानचे पैसे जे आहेत ते येत होते. तर आता या सर्व चुकीच्या गोष्टींना बंदी घालण्यासाठी म्हणजेच आळा घालण्यासाठी शासनाने Farmer ID जे आहे ते चालू केलेलं आहे. तर आता हा Farmer ID कसा काढायचा हे आपण या समोरच्या व्हिडिओमध्ये येथे आता पाहूया. त्या अगोदर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील? तर मित्रांनो, जी कागदपत्र लागणार आहे त्या कागदपत्रामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर तुमच्या बँकेचं पासबुक लागणार आहे, त्यानंतर तुमची सातबारा लागणार आहे. जर एकापेक्षा जास्त गट नंबर असतील तर त्या एकापेक्षा जास्त सातबारा ज्या आहेत त्या तुम्हाला लागणार आहेत आणि 8अ म्हणजेच होर्डिंग पण तुम्हाला लागणार आहे आणि तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही CSC सेंटरवर जाऊन थंबद्वारे सुद्धा रजिस्ट्रेशन जे आहे ते करू शकता. पण होईल तेवढं किंवा जास्तीत जास्त OTPवरच रजिस्ट्रेशन जे आहे ते होणार आहेत. म्हणून तुमच्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर इथे तुम्हाला लागणार आहे. तर ही डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही स्वतःही फार्मर रजिस्ट्रेशन ID जे आहे तो काढू शकता किंवा तुम्ही CSCवर जाऊन पण तो ID काढू शकता. तर आता चला, ऑनलाईन जो Farmer ID आहे, जे कार्ड आहे ते कसे काढायचे हे मी तुम्हाला सांगतो. Farmer registration process through CSC. त्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर यायचे आहे, mhfr.agristack.gov.in. येथे आल्यानंतर तुम्हाला CSC log in करायचं आहे. CSC log in केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिसेल. तेथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच मोबाईल नंबरवर जो OTP आहे तो तुम्हाला येईल आणि तो आलेला OTP तुम्हाला इथे टाकून व्हेरीफाय OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी डिटेल आहे म्हणजे फार्मर डिटेल तुम्हाला पूर्ण इथे दिसेल. तुमचे नाव, तुमचा जेंडर, हे काही सर्व माहिती आलेली आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचे नाव जे आहे ते मराठीमध्ये टाईप करायचे आहे, जसे तुमच्या आधार कार्डवर असेल त्याच प्रकारे. आणि जर तुम्ही काही चूक केली तर तिथे जे पर्सेंटेज आहे ते पण दाखवत आहे, किती टक्के तुमचे नाव मॅच झाले आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरी म्हणजेच कास्ट निवडायची आहे, जनरल, SC, ST जी असेल ती. त्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला तुमचे आयडेंटिफायरचं नाव आलं आहे, तो आयडेंटिफायर जसा दिसत आहे तसाच मराठीमध्ये समोर टाकायचा आहे. तर तुमचा ॲड्रेस आधार कार्डनुसार येथे सर्व आलेला आहे, इंग्लिशमध्ये अगोदरच आलेला आहे. तुम्हाला मराठीमध्ये जो आहे तो ॲड्रेस तेथे टाईप करायचा आहे. त्यानंतर लँड होल्डर डिटेल, तिथून तुम्हाला ओनर निवडायचे आहे. आणि आता ओनर निवडल्यानंतर तुम्हाला फेचिंग लँड डिटेल या प्रकारचा टॅब दिसेल, तेथे तुम्हाला तुमचा जो गट नंबर आहे तो टाकायचा आहे, म्हणजेच तुमचा सर्वे नंबर एंटर करायचा आहे. समोरच्या टॅबमध्ये Select owner and identifier name, तेथून तुमचे नाव सिलेक्ट करायचे आहे. आणि खालच्या साईडला तुम्हाला पूर्ण नाव, गट नंबर दिसेल आणि छोटासा चेकबॉक्स आलेला दिसेल. त्या चेकबॉक्सवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जो गट नंबर आणि नाव आहे ते सबमिट करायचं आहे. तर डिपार्टमेंट अप्रुव्हलसाठी छोटासा एक टॅब दिसत आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर जे चेकबॉक्स दिलेले आहेत त्या तिन्ही चेकबॉक्सवर तुम्हाला एकानंतर एक खाली क्लिक करायचं आहे. पूर्ण चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर सर्व भरलेली माहिती बरोबर आहे का, एखादा टॅब राहिला तर नाही ना, हे पाहून घ्या. आणि सर्व माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला सेव्ह नावाचे खालच्या साईडला बटन दिसत आहे, सेव्ह, सेव्ह ॲज आणि कॅन्सल. तर तुम्हाला सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP किंवा बायोमॅट्रिक आणि प्रोसेस टू ई साईन या बटनवर क्लिक करा. आता त्यानंतर तुम्हाला ई साईन कंप्लीट करायचे आहे. डिजिटल साईनसाठी तुम्हाला या प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. 1 नंबरच्या टॅबमध्ये तुमचा आधार कार्ड नंबर टाका. त्यानंतर जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर OTP या टॅबवर क्लिक करा आणि जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर थंब म्हणजेच बायोमॅट्रिक ऑथेंटिकेशनचे ऑप्शन दिसत आहे, त्या दोन्हीपैकी एक सिलेक्ट करा. आणि खालच्या साईडला तुम्हाला आता OTP आला असेल तर OTP टाकून सबमिट करा, नसता बायोमॅट्रिकने व्हेरीफाय करा. आणि व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला आता सबमिट करायचं आहे. खाली सबमिटचे बटन दिसेल आणि या प्रकारे रजिस्ट्रेशन जे आहे ते शेतकऱ्याचे सक्सेसफुल झालेलं आहे. आणि आता तुम्हाला एनरोलमेंट ID number जो आहे तो रजिस्ट्रेशनचा आलेला आहे. तेथेच तुम्हाला खालच्या साईडला एक PDFचे बटन दिसेल, म्हणजे डाउनलोड ॲप्लिकेशन फॉर्म. बटनवर क्लिक करून तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो डाउनलोड करून घ्या किंवा शेतकऱ्यांना त्या 3 पेजच्या फॉर्मची जी प्रिंट आहे, जी पावती आहे ती काढून द्या. आणि थोड्या दिवसामध्ये जे डिपार्टमेंट आहे डिपार्टमेंट ॲप्रुव्हल येईल आणि ॲप्रुव्हल आल्यानंतर तुमचे जे स्टेटस आहे ते तुम्ही येथे आधार नंबर टाकून पहा, पेंडिंग किंवा ॲक्सेप्ट असे दिसेल. जर ॲक्सेप्ट झाले तर तुमचे कार्ड जे आहे ते डाउनलोड होईल. आता कार्ड कसे डाउनलोड करायचे ते जे ऑप्शन किंवा बटन आणखीन शो झालेले नाही, ते आल्यानंतर तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. सध्या जे ऑप्शन आहे ते फक्त पेंडिंग. त्यानंतर या प्रकारे तुमच्या मोबाईलवर मेसेजसुद्धा येईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा Farmer ID जो आहे तो दिसेल. तर मित्रांनो, या प्रकारे तुम्हाला जे फार्मर रजिस्ट्रेशन आहे ते करायचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना असेल किंवा इतर नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल व ते आपला Farmer ID म्हणजे शेतकरी कार्ड जे आहे ते लवकरात लवकर काढून घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये PM किसानचा हप्ता असेल, पीक विमा असेल किंवा इतर शासकीय योजना ज्या आहेत ते शासन या कार्डद्वारे देणार आहे, त्या तुम्हाला मिळण्यास मदत होईल व तुमचे अनुदान कुठलेही अटकणार नाही. धन्यवाद. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीवर.